नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक शंभर.
हो, हा अभंग म्हणजे शुद्ध भक्ती आणि प्रेमाचं जे खरं स्वरूप आहे ना, त्यावर खूप छान भाष्य करतो.
अगदी. आणि यासाठी आपण आधार घेतोय Vidyavachaspati Vidyanand यांच्या विश्लेषणाचा. आपला उद्देश आहे की या अभंगाचा जो मूळ गाभा आहे तो समजून घेणं.
हम्म.
यात काय आहे ना, आपण भक्तीबद्दल जे एरवी विचार करतो त्यापेक्षा काहीतरी वेगळं, खोलवरचं सांगितलंय.
बरोबर, म्हणजे नेहमीच्या कल्पनांना थोडा धक्का देणार आहे.
हम्म चला तर मग उलगडून पाहूया. खरी भक्ती म्हणजे काय हे महाराज कसं सांगतात. सुरुवातीलाच ते म्हणतात गवळियाची ताकीपिरे.
हो, म्हणजे गोकुळातल्या गोप गोपिका.
अगदी. त्यांची बाहेरची ओळख म्हणजे त्यांची शक्ती किंवा प्रतिष्ठा ती महत्वाची नाही असं महाराज म्हणतात.
नाही, मुळीच नाही. महत्वाचं काय तर त्यांचं कृष्णावरचं जे प्रेम आहे, एवढा त्यांचा छंद देवान.
हां, ती उत्कटता, तो भाव महत्वाचा.
अगदी बरोबर. आणि विशेष गोष्ट म्हणजे त्यांची सेवा किंवा भक्ती ही कशाच्या तरी बदल्यात नाहीये, म्हणजे त्यात हिशोब नाहीये बिलकुल. काय सेवा भक्तीन ते.
अच्छा.
ती फक्त आणि फक्त प्रेमातून आलेली आहे. म्हणजे हे बघा, कर्मकांड किंवा विधी यापेक्षा हृदयातील ती जी शुद्ध भावना आहे ना, तोच आत्मा आहे या अभंगाचा.
तोच खरा गाभा आहे. हं.
त्यांची सेवा फक्त त्या निर्मळ प्रेमातूनच येते.
आणि मग महाराज दोन खूप सुंदर उदाहरणं देतात, नाही का?
हो, जी हा मुद्दा अगदी स्पष्ट करतात.
पहिलं म्हणजे विदुराचं, कण्याम भुवंते विदुराच्या, आठवत आहे ना?
हो हो, श्रीकृष्ण गेले त्याच्या घरी.
तेव्हा तिथे काही मोठा यज्ञ नव्हता, मोठी पूजा नव्हती.
काहीच नाही, फक्त साधं जेवण, कण्या, पण त्यात प्रेम होतं.
अगदी.
आणि देवाने त्याचाच स्वीकार केला. याचा अर्थ खूप खोल आहे.
हो ना.
आणि याला जर मोठ्या चित्रात पाहिलं तर असं दिसतं की भगवंताला बाह्य देखावा, मोठे सोहळे या कशाचीच गरज नाहीये.
हम्म.
त्याला काय हवंय तर अंतःकरणातली ती प्रामाणिक भावना, म्हणजे ते प्रेम, ती श्रद्धा.
बरोबर.
विदुराचं उदाहरण हेच अधोरेखित करतं.
की मोठमोठ्या विधींपेक्षा ते प्रेमळ समर्पित हृदय जास्त महत्वाचं आहे.
आणि दुसरं उदाहरण ते तर आणखीनच म्हणजे थेट भिडणारं, कुब्जेचं.
हो, कुब्जा दासी रूपरासी हीणकळा.
ती दिसायला सुंदर नव्हती, शरीराने वक्र होती, समाजातही तिची ओळख एक सामान्य दासी एवढीच.
अगदी.
पण तरीही तिच्या मनात जी कृष्णाबद्दल शुद्ध भक्ती होती,
त्याला श्रीकृष्णाने महत्त्व दिलं.
सर्वोच्च मान दिला. इथे बाह्यरूप आणि आतलं प्रेम यातला फरक किती स्पष्ट होतो.
खरंय.
कुब्जेचं उदाहरण आपल्याला खरंच विचार करायला लावतं. आपण समाजात सतत काय बघतो? सौंदर्य, पद, प्रतिष्ठा.
हो, याच गोष्टींना महत्त्व दिलं जातं.
पण अध्यात्माच्या मार्गावर, देवाच्या घरी या कशालाच किंमत नाहीये.
नाही.
तिथे फक्त आतली शुद्धता, ते निर्मळ प्रेम, ती खरी शरणागती, तेच पाहिलं जातं. कृष्णाला तिचं बाह्यरूप नाही दिसलं.
तर तिच्या मनातलं ते प्रेम दिसलं.
बरोबर, तो शुद्ध भाव दिसला.
तर मग या सगळ्या उदाहरणांमधून अम, Tukaram Maharaj नेमकं काय सांगू पाहतायत आपल्याला?
हम्म. ते अगदी स्पष्ट करतात की देवाला खुश करण्यासाठी किंवा त्याला आपलंसं करण्यासाठी सौंदर्य, विद्वत्ता, ताकद किंवा समाजातलं स्थान
या कशाचीच गरज नाही.
अजिबात नाही. त्याला फक्त हवंय निर्मळ, निष्काम प्रेम आणि खरी भक्ती.
हं. म्हणजे कसोटी लागते ती आतल्या भावनांची.
अगदी. विदुरासारखं निर्मळ मन आणि त्या गोपिकांसारखं उत्कट निरागस प्रेम हेच सगळं काही आहे.
हं.
आणि म्हणूनच कोणीही, म्हणजे अगदी सामान्य माणूससुद्धा, जात, शिक्षण, श्रीमंती या कशाचाही अडसर न येता फक्त प्रेमाच्या बळावर भगवंताला मिळवू शकतो.
बाकी सगळ्या गोष्टी गौण आहेत.
पूर्णपणे गौण.
म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की भक्तीच्या मार्गावरचं जे खरं श्रेष्ठत्व आहे ते बाहेरच्या कुठल्या साधनात नाहीये, तर ते आहे फक्त आपल्या अंतःकरणातल्या शुद्ध प्रेमात आणि त्या शरणागत भावात.
नाही. बरोबर.
त्या गोपिकांचं वेड, विदुराची ती साधी प्रेमळ सेवा आणि कुब्जेचं ते बाह्य रूपाच्या पलीकडचं प्रेम, ही सगळी उदाहरणं हेच तर सांगतात की बाहेरच्या जगाचे नियम इथे लागू होत नाहीत.
हम्म. अगदी. जीवनात देवाला शरण जाताना उपचार किंवा कर्मकांडांपेक्षाही कितीतरी जास्त महत्वाचं काय आहे?
तर आपलं मन किती निर्मळ आहे, प्रेमळ आहे.
हो, आणि देव त्याच भावनेचा स्वीकार करतो.
खरं आहे.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात, की जर खऱ्या भक्तीमध्ये आतल्या भावनेला या बाह्य कृतींपेक्षा इतकं जास्त महत्त्व आहे, तर मग आपल्या रोजच्या जगण्यात आपण ज्या प्रकारे आपली श्रद्धा किंवा भक्ती व्यक्त करतो, मग ती पूजा असेल, प्रार्थना असेल किंवा सेवा असेल, त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन यामुळे कसा बदलू शकतो, यावर खरंच विचार करण्यासारखा आहे.
हं. हो.